विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्यव्यवस्था हा जो टॉपिक आहे त्यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. आपण अपकमिंग कोणत्याही एक्झामकरिता फॉर्म भरला असेल तर आजचा व्हिडिओ अगदी खास असेल. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील मार्गदर्शक तत्वांचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे देशात स्थापन डॅश करणे होय. मी तुम्हाला प्रश्न आणि उत्तर लगेचच सांगेल. कमी वेळात जास्त प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. तुम्हाला जर ऑप्शन रीड करायचे असेल तर आपण व्हिडिओला पॉज करा आणि ऑप्शन रीड करा. याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, सामाजिक व आर्थिक लोकशाही. प्रश्न 2, मोफत आणि सक्तीचे प्राथमिक शिक्षण हे राज्याचे एक प्रमुख कोणते कार्य आहे? तर लक्षात घ्या, हे सामाजिक कार्य आहे. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने भारताचे वर्णन डॅश असे केले आहे. तर काय केलं आहे? तर राज्यांचा संघ, म्हणजेच ऑप्शन क्रमांक 3. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाने एका निर्मिती डॅश केली आहे. कसली? तर प्रबळ संघ राज्यांची. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या मूलभूत हक्कांचे संरक्षक कोण आहेत? तर ते आहे सुप्रीम कोर्ट ऑफ इंडिया. पुढील प्रश्न, भारतातील संसदीय व्यवस्थेचा डॅश हा केंद्रबिंदू आहे. तर कोण या ठिकाणी केंद्रबिंदू असतात? तर ते असतात पंतप्रधान. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील कलम 370 अन्वये कोणत्या राज्याला विशेष दर्जा देण्यात आला होता? तर तो देण्यात आला होता जम्मू काश्मीरला. पुढील प्रश्न, भारतीय संविधानाचे प्रमुख उद्दिष्ट कोणते? तर ते आहे लोकशाही तत्वांवर आधारित कायद्याचे राज्य. हे संविधानाचं प्रमुख उद्दिष्ट आहे. पुढील प्रश्न, कोलकाता उच्च न्यायालयाचे अधिकार क्षेत्र डॅश या संघराज्य क्षेत्रात विस्तारित केलेले आहे. तर कोठे विस्तारित केलं आहे? तर ते आहे अंदमान निकोबार बेटे. पुढील प्रश्न, मुंबई उच्च न्यायालयाची डॅश खंडपीठे आहेत. तर किती खंडपीठे आहेत? तर ती आहेत 3. पुढील प्रश्न, राज्यांचा आकस्मिक निधी डॅशच्या अखत्यारीत असतो. तर कोणाच्या अखत्यारीत असतो? तर तो असतो राज्यपालच्या अखत्यारीत. पुढील प्रश्न, महाराष्ट्राच्या उच्च न्यायालयात एक मुख्य न्यायाधीशाव्यतिरिक्त अन्य किती न्यायाधीश आहेत? तर किती आहेत? तर ते आहेत एकूण 60. यानंतर पुढील प्रश्न, राज्याचा आर्थिक व्यवहार पूर्ण नियंत्रण कोणाचे असते? तर लक्षात घ्या, राज्याचा जो आर्थिक व्यवहार असतो त्यावर विधानसभेचे पूर्ण नियंत्रण असते. पुढील प्रश्न, दुहेरी शासन संस्था असलेल्या पद्धतीला काय म्हटले जाते? तर त्याला संघराज्य असे म्हणतात. पुढील प्रश्न, बलवंतराय मेहता समितीने डॅश पंचायती राज व्यवस्थेची शिफारस केली. तर ती आहे त्रिस्तरीय. यामध्ये 3 स्तर असतात. गाव लेव्हलला ग्रामस्तर, त्याच्यावरती तालुका स्तरला काय तालुका स्तर आणि त्याच्यावरती जिल्हा स्तर, असे 3 या ठिकाणी स्तर त्यांनी केलेले आहेत. पुढील प्रश्न, डॅश या घटनादुरुस्तीने मतदान पात्रतेचे वय 21 वरून 18 वर्षे करण्यात आले. तर ती घटनादुरुस्ती आहे 61वी घटनादुरुस्ती. पुढील प्रश्न, विधान परिषदेच्या संदर्भात कोणते विधान बरोबर आहेत? तर ते आहे ऑप्शन 2, दर 2 वर्षांनी एकाच 3 सभासद निवृत्त होतात.
यानंतर पुढील प्रश्न, राज्यपाल विधान परिषदेत एकूण सदस्य संख्येच्या किती सदस्यांची नियुक्ती करतात? तर ते करतात 1:6 इतके. पुढे, भारताचे नागरिकत्व नियमित करण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाला आहे? तर तो आहे संसदेला. पुढील प्रश्न, घटना समिती कधी अस्तित्वात आली? तर ती अस्तित्वात आली आहे 1946मध्ये. पुढील प्रश्न बघत आहे, त्यापूर्वी छोटीशी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केला नसेल तर नक्की लाईक करा आणि ज्यांना शक्य असेल त्यांनी thank you comment करा. विद्यार्थी मित्रांनो, या ॲक्टिव्हिटीमुळे आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. आणि जर आपल्याला डेली बेसिसवर चालू करंट अफेअरची प्रॅक्टिस करायची असेल तर खाली जी लिंक दिली आहे current affair daily current affair shorts, त्याला लगेचच सबस्क्राईब करा. डेली सकाळी 7 वाजता विद्यार्थी मित्रांनो आपला चालू घडामोडींचा व्हिडिओ येतो. तसेच सायंकाळी 7 वाजता वन लाईनर त्या ठिकाणी चालू घडामोडी आपण तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. पुढील प्रश्न आहे, भारत निधर्मी राज्य कोणत्या वर्षी बनले? ते बनले 1976मध्ये. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेची वैशिष्ट्ये कोणती? तर ही संसदीय शासन पद्धती आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटना कशी आहे? तर ती आहे अंशतः लवचिक व परिदृढ. पुढील प्रश्न, भारत हे प्रजासत्ताक आहे कारण? तर याचे योग्य उत्तर आहे वरील सर्व. म्हणजेच काय, राष्ट्रपती हे घटनात्मक प्रमुख आहेत, भारतात लोकनिर्वाचित राज्यपद्धती आहे आणि ऑप्शन 3 भारतात लोकप्रतिनिधी राष्ट्रपतींची निवड करतात. ही सर्व कारणे जर आपण बघितली तर आपण म्हणू शकतो की भारत हे एक प्रजासत्ताक राज्य आहे. पुढील प्रश्न, समान नागरी कायदा हे कशाचे निदर्शक आहे? तर ते आहे मार्गदर्शक तत्वांचे. पुढील प्रश्न, कोणता हक्क मूलभूत हक्क नाही? तर लक्षात घ्या, संपत्तीचा हक्क हा काय तुमचा मूलभूत हक्क नाही आहे. बाकी भाषण, समता आणि धर्म स्वातंत्र्याचा हा तुमचा मूलभूत हक्क आहे. पुढील प्रश्न, भारतीय राज्यघटनेने कोणास केंद्र शासनातील सर्वोच्च स्थान दिले आहे? तर ते दिलं आहे राष्ट्रपतीला. पुढील प्रश्न, भारत हे डॅश राष्ट्र आहे? तर ते आहे धर्मनिरपेक्ष राष्ट्र. पुढील प्रश्न, भारताच्या लोकसभेचे पहिले सभापती कोण? तर ते आहे ग वा मावळणकर, म्हणजेच ऑप्शन 3. पुढील प्रश्न, राज्यसभेच्या सदस्यांच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणत्या सभागृहाचे सदस्य भाग घेतात? तर ते घेतात विधानसभेचे सदस्य. पुढील प्रश्न, लोकसभेचे सभापती त्यांचा राजीनामा कोणाकडे देतात? तर ते देतात उपसभापतींकडे. पुढील प्रश्न, संसदेत कशाचा समावेश होतो? तर संसदमध्ये राष्ट्रपती, लोकसभा आणि राज्यसभा या सर्वांची मिळून संसद बनलेली असते. यानंतर अजूनही प्रश्न बघायचे, त्यापूर्वी छोटीशी ॲडव्हर्टाइजमेंट. DMER या परीक्षेसाठी आपण ग्रंथपाल, आहारतज्ञ, समाजसेवा अधीक्षक वैद्यकीय, भौतिकोपचार तज्ज्ञ, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, ECG तंत्रज्ञ, एक्सरे तंत्रज्ञ, सहाय्यक ग्रंथपाल, औषध निर्माता दंततंत्रज्ञ, प्रयोगशाळा सहाय्यक, क्ष-किरण सहाय्यक, ग्रंथालय सहाय्यक किंवा वाहनचालक लिपिक याकरता कोणत्याही पदाकरिता फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे प्रत्येक पदाकरिता ॲटलिस्ट 1500 प्रश्न, 20 ऑनलाईन टेस्ट आणि 2 मॉक टेस्ट आपण प्रोव्हाइड करत आहोत. जर आपल्याला हा कोर्स परचेस करायचा असेल तर DnyanVandana Educator application download करा, लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आणि विद्यार्थी मित्रांनो तो टेक्निकल कोर्स परचेस करा. ऑनलाईन टेस्टमध्ये मल्टिपल अटेम्प्ट आहेत, टायमर आहे, रँक देखील आहे. तर विद्यार्थी मित्रांनो नक्की परचेस करा. जर आपल्याला ॲप डाउनलोड करायचं नसेल आणि जर आपल्याला PDF file व्हॉट्सअपला हवे असेल तर आपण 9356256034वर व्हॉट्सअप करा. तसेच DMER non टेक्निकलचं देखील मटेरियल आपल्याकडे आहेत. 19,000 प्लस प्रश्न आहेत, 300 प्लस ऑनलाईन टेस्ट आहेत, प्राईज आहे 499. हे देखील आपण Application download करून परचेस करू शकता. हा जर कोर्स आपण घेतला तर बाकी अपकमिंग सर्व एक्झामसाठी हा तुमच्यासाठी नक्कीच उपयुक्त असेल. 50 ऑफ हा कोड जर यूज केला आज तुम्ही तर तुम्हाला 50 रुपये या ठिकाणी डिस्काउंट भेटून जाईल. यानंतर पुढील प्रश्न, घटनेतील शेषाधिकार कोणास असतात? तर ते असतात संसदेला. पुढील प्रश्न, राष्ट्रपतीला पदमुक्त करण्यासाठी खालीलपैकी कोणती प्रक्रिया अंमलात आणली जाते? तर ती अंमलात आणली जाते महाभियोग प्रक्रिया. पुढील प्रश्न, एखाद्या राज्याच्या मुख्यमंत्र्याचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा मानला जातो कारण तो मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी प्रमुख असतो. पुढील प्रश्न, संरक्षण हा विषय कोणत्या सूचीत देण्यात आला आहे? तर तो देण्यात आला आहे संघसूचीमध्ये. पुढील प्रश्न, देशातील कायद्यांची निर्मिती करणारी सर्वोच्च संस्था कोणती? तर ती आहे संसद. पुढील प्रश्न, राज्यपाल कोणाचा प्रतिनिधी आहे? तर राज्यपाल हे केंद्र सरकारचे प्रतिनिधी असतात. पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणाची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतीस नाही? तर उपराष्ट्रपतींची नेमणूक करण्याचे अधिकार राष्ट्रपतींना नाही. पुढील प्रश्न, मतदाराचे वय 21 वरून 18 वर कोणत्या घटना दुरुस्तीने केले गेले? तर ते केले गेले 61वी घटना दुरुस्ती. पुढील प्रश्न, निवडणूक आयुक्तांची नेमणूक कोणाकडून केली जाते? तर ती केली जाते राष्ट्रपतींकडून. पुढील प्रश्न, भारताच्या राष्ट्रपतींच्या निवडणुकीत खालीलपैकी कोणाच भाग घेता येत नाही? तर लक्षात घ्या, घटक राज्यांच्या विधान परिषदेचे जे निर्वाचित सदस्य असतात ते या ठिकाणी भाग घेऊ शकत नाही. बाकीचे जे 3 आहेत, लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य, घटक राज्याचे विधानसभेचे निर्वाचित सदस्य हे या ठिकाणी भाग घेऊ शकतात. यानंतर पुढील प्रश्न, राष्ट्रपती व मंत्रिमंडळातील दुवा म्हणून कोण काम करतात? तर ते करतात पंतप्रधान. पुढील प्रश्न, सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला न्यायाधीश कोण आहेत? तर ते आहेत फातिमा बीबी. पुढील प्रश्न, विधानसभा कोण बरखास्त करतो? तर लक्षात घ्या, राज्यपाल हे विधानसभा बरखास्त करतात. पुढील प्रश्न, राज्यपाल राजीनामा कोणाकडे देतात? तर ते देतात राष्ट्रपतींकडे. पुढील प्रश्न, राज्यपालांच्या अनुपस्थितीमध्ये कोणती व्यक्ती राज्यपाल म्हणून काम करते? तर ते करतात मुख्य न्यायाधीश उच्च न्यायालयाचे. पुढील प्रश्न, शेती हा विषय खालीलपैकी कोणत्या सूचीत देण्यात आला आहे? तर तो देण्यात आला आहे राज्यसूची. अजूनही प्रश्न बघायचे त्यापूर्वी रिक्वेस्ट, व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि जे आपलं नवीन यूट्यूब चॅनल आहे डेली करंट अफेअर्स शॉर्ट्स त्याला लगेचच सबस्क्राईब करून द्या.
पुढील प्रश्न, समवर्ती सूचीतील एकाच विषयावर केलेल्या कायद्यात विसंगती असेल तर कोण केलेला कायदा रद्द करतो? तर ते करू शकतात राज्य शासन. पुढील प्रश्न, भारताच्या राज्य घटनेनुसार सर्वोच्च न्यायालयात अन्य न्यायाधीशांची संख्या ठरवण्याचा अधिकार कोणाचा आहे? तर तो आहे संसदेला. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने आपण एकूण 50 प्रश्न बघितले आहेत. I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. तर तुम्हाला या टॉपिकवर अजून प्रश्न हवे असेल किंवा अजून एखाद्या नवीन टॉपिकवर प्रश्न हवे असेल तर खाली कमेंट करा, त्या टॉपिकवर आपण असेच प्रश्न घेऊन येणार आहोत. कल्याण डोंबिवली महानगरपालिका टेक्निकल पोस्ट मटेरियल आपल्याकडे आहेत. आपण मीरा भाईंदर, नागपूर, ठाणे महानगरपालिका कोणत्याही परीक्षेसाठी फॉर्म भरला असेल तर आपल्याकडे सर्व पदांकरिता टेक्निकल आणि नॉन टेक्निकल मटेरियल उपलब्ध आहेत. तुम्ही अधिकच्या माहितीसाठी 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकता किंवा आपला जो व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याला तुम्ही जॉईन करून घ्या, ज्यावर आपण असेच अपडेट शेअर करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये थांबत आहोत. त्यापूर्वी व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा, जे नवीन यूट्यूब चॅनल आहे त्याला देखील सबस्क्राईब करून आम्हाला सपोर्ट करा. Thank you.